उत्तर सोलापूर बी.बी. दारफळ येथील बळीराजा रोपवाटिका येथील एका युवकाची प्रेरणादायी कहाणी आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. संघर्षमय परिस्थितीमध्ये त्यांनी की एक साम्राज्य उभा केलं, जे आज युवा पिढीमध्ये बेरोजगार युवा पिढी आहे आणि प्रत्यक्षात काम करण्यासाठी किंवा एक संघर्ष करण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम होतो. त्यासाठी एक आदर्श युवक म्हणून प्रत्यक्षात आपण जे बळीराजा रोपवाटिकेचे मालक आहेत त्यांना भेटणार आहोत. हे आहेत बळीराजा रोपवाटिकेचे मालक समाधान साठे, की ज्यांचं शिक्षण कमी असताना सुद्धा त्यांनी प्रत्यक्षात हार न मानता परिस्थितीवर मात करून एक आज युवकापुढे आदर्श उभा केला आणि बळीराजा रोपवाटिकेची निर्मिती केली. तर प्रत्यक्षात आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, आज रोपवाटिकेची तुमची रोपं बाहेर म्हणजे पुणे असेल, इकडं सातारा असेल, सांगली साईड असेल, इकडं खाली कर्नाटकामध्ये जातात. तर ह्या रोपाची काय खासियत आणि तुम्ही कोणकोणत्या प्रकारची रोपं घेतात हे प्रत्यक्षात तुम्ही शेतकऱ्यासाठी सांगू शकाल?
तर ह्या पद्धतीने सगळी रोपं आपण बनवतो भाजीपाला.
भाजीपाल्याचे सगळे साधारण मग मिरची आली, टोमॅटोचं आलं, कोबी वगैरे आले. अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय सांगू शकाल तुम्ही?
इंड साखराचे ढोबळीची रोपं, परत हां, परत झेंडूची रोपं आहेत, अंबरचे, परत हे आहे ते सगळी इतर म्हणजे सगळीच रोपं.
ढोबळी, बरं, रोपाची व्हरायटी वेगवेगळ्या प्रकारची, साधारण कोणकोणत्या प्रकारची व्हरायटी आहे तुम्ही सांगू शकाल?
आता गावरान टमाटर म्हणजे शाहू जास्ती चालतं.
बरं.
परत 2048 म्हणून इंडम.
बरं, शेतकऱ्याला तुम्ही बांधावर म्हणजे पोच करता?
पोच करतो.
बरं, ठीक आहे. आणि झेंडूमध्ये आता म्हणजे सीझन कोणता चालू आहे काय?
आता सीझन दसरा दीपावली येणारा सीझन आहे झेंडूचं, म्हणजे लागण झेंडू झेंडूची रोपाची लागण जास्त चालू आहे.
झेंडूचा चांगला आहे. रोपाची खासियत काय की काय सांगू शकाल की बाबा तुमच्या रोपामध्ये काय नाविन्य आहे इतरापेक्षा?
ही क्वालिटी रोपाची आपली.
मित्रो, इथं पाहू शकता की खरंच एक जबरदस्त आहे की इथं जारवा जबरदस्त आहे, रोपाची वाढ चांगल्या प्रकारे झालेला आहे, रोप चांगल्या प्रकारचं हिरवळ आहे, त्याच्यामुळे बहुसंख्य शेतकऱ्याची त्यांना मागणी आहे आणि त्यामुळं शेतकरी खुश आहे की कमी खर्चामध्ये त्यांना शेतकऱ्यांना रोप उपलब्ध होतं आणि चांगल्या प्रकारची रोपाची वाढ बी होते आणि तिथं शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न बी दिलं जातं आणि प्रत्यक्षात इथं ही रोपं सेंद्रिय खतावरच वाढली जातात, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारची रोपं आहेत. तर ही रोपं तुम्ही घरीच बनवता का?
हां, घरी सगळे लेबर आहे, ते मिशन आहे आपले.
बरं, किती लेबर असतात साधारण?
लेबर 6-7 लेबर असतात.
6-7 लेबर. तुमचं शिक्षण किती आहे सर?
माझं शिक्षण 9वी झालेलं आहे.
सर, इथं पाहू शकता एक 9वी झालेली किंवा 9वीसुद्धा त्यांची पूर्ण नाही, 9वीतनं शाळा सोडलेली आहे आणि 9वीतनं शाळा सोडलेली असतानासुद्धा 7-8 लेबरला त्यांच्या माध्यमातून काम दिलं जातं आणि शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारची रोपं उपलब्ध करून दिली जातात, घरी रोपं त्यांनी बनवली जातात आणि चांगल्या प्रकारचा व्यवसायसुद्धा त्यांनी उभा केलेला आहे. त्याचसोबत त्यांचं बळीराजा हार्डवेअर आहे गावामध्ये, त्याच्या माध्यमातून बी शेतकऱ्याला लागणारे शेती उपयोगी साधन साहित्य सगळे पुरवले जातात.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण इथं प्रत्यक्षात पाहू शकता की रोपाची निर्मिती कशा पद्धतीने केली जाते. इथं वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी आहे. इथं त्याची प्रक्रिया केली जाते. ज्या पद्धतीने इथं प्रत्यक्षात तुम्ही त्याची बिया कशा प्रकारे जातात, लहान मुलं आहेत त्यांची घरामधली की त्यांना सहकार्य करू शकतात, करतात आणि लेबरच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या प्रकारचे कामही करतात. म्हणजे इथं घरगुती रोप असल्यामुळे रोप वाया जाण्याची शक्यताच नाही आहे किंवा रोप वाया जाऊ शकत नाही आहे. तर मित्रांनो, लोकविकास न्यूज मराठी चॅनल लढा जन हक्काचामध्ये मी कॅमेरामॅन सागरम बागलसह रिपोर्टर विशाल ताटे.